मंडळी, आमच्या सर्व आया बहिणींनो, नवीन तरुण नवयुवक मित्रांनो आणि इथे उपस्थित असलेले आमचे सर्व लहान बालगोपाळ, शाळेतील विद्यार्थी बंधूंनो, भगिनींनो, आज अतिशय आनंदाचा दिवस खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांसाठी आहे. जवळपास 1.75 कोटी रुपयाच्या विकास कामाचं भूमिपूजन आपल्या या संपूर्ण लिंगा गावाच्या विविध कामांसाठी झालं आहे. मग त्यामध्ये 15 लक्ष रुपये स्मशानभूमीकरता असतील, शाळेकरता असतील, आपल्या येथे लिंगा ते कोतवाल बर्डी रस्त्यासाठी 30 लक्ष रुपये असतील, लिंगा ते पोही रस्त्यासाठी 60 लाख रुपये असतील. या सर्व विकास कामांच्या माध्यमातून आपल्या या गावातील जनतेचं नक्कीच जीवन हे जास्ती सुसह्य आणि आपल्या ह्या गावामध्ये मूलभूत सुविधा देत असताना ग्रामीण भाग देखील हा संपूर्ण गोष्टीसाठी खऱ्या अर्थाने गरजेच्या आहेत, त्या देण्याच्या दृष्टीने आपण इथे झुकतं माप दिलं. तसंही प्रमोद भाऊ हे सातत्याने गावाच्या विकासासाठी कटिबद्ध असलेलं नेतृत्व हे असल्यामुळे त्यांनी सांगावं आणि आम्ही सही करावी अशा प्रकारची परिस्थिती आहे. आज गावाला एक चांगलं स्वरूप त्या निमित्ताने नक्कीच आलेलं आपल्याला दिसतं. अतिशय भारदस्त अशी शाळेचं प्रांगण असेल, ग्रामपंचायत असेल, नव्याने होऊ घातलेली आपली आरोग्य त्यानिमित्ताने केंद्राची इमारत असेल, या सर्वांनी येणाऱ्या पुढच्या काळामध्ये लिंगा ही नवीन झेप घेण्यासाठी नक्कीच तयार आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, इथे लहान मुलांना पण माहीत असेल की आपल्या गावामध्ये 70,000 कोटी रुपयाचा, किती बेटा, कारखाना येणार आहे. कोणासाठी? तुम्ही लोक जेव्हा शिकून मोठे व्हाल ना, तुम्हाला गावं सोडून आता बाहेर जायची गरज नाही राहणार, तुम्हाला नोकऱ्या इथंच त्या निमित्ताने मिळणार आहे. आणि म्हणून एवढा मोठा प्रोजेक्ट, कारखाना, इन्व्हेस्टमेंट ही आपल्या संपूर्ण विदर्भामध्ये दुसरी कोणचीही नाही, ती आपण या कळमेश्वर तालुक्यात आणि ती लिंग्या गावामध्ये आणू शकलो, हा खऱ्या अर्थाने आपल्याला मनाला सुखावणार आहे. आपण पाहिलं की कळमेश्वरची MIDC झाली, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्मिती त्या काळामध्ये तेव्हा झाली, पण त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या पटीने इथे जी इन्व्हेस्टमेंट आता होऊ घातली आहे त्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आपल्या पिढ्या ह्या घडण्याचं काम होणार आहे. हा शेतीचा धंदा नफ्याचा नाही आहे समजून तरुण पिढी ही शेतीपासून दूर जात आहे. मग कुठेतरी काहीतरी शिकायचं आणि नोकरीसाठी मुंबई, पुण्या, नागपूरच्या चकरा लावायच्या, तिथे स्थायी व्हावं लागतं. ही परिस्थिती बदलणार आहे. आता चौभोवतालचे लोक जर कुठं येतील तर लिंगाला येऊन स्थायी होणार आहे. त्या निमित्ताने आपले जागेचे भाव वाढणार आहे, त्या निमित्ताने इथे जीवनमान पूर्णपणे बदलणार आहे आणि ह्या सर्व गोष्टीसाठी आपल्याला तयार राहण्याची गरज आहे. ज्या काही विरोधकांकडून भूलथापा देऊन चुकीचे भ्रम फैलवण्यात येत आहेत त्याच्यामध्ये काहीही आज देश नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर पोल्युशनसारखा विषय असेल, पर्यावरणासारखा विषय असेल, त्याला अनुसरून टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आहे. पण कोणत्याही पद्धतीने पर्यावरणाला घातक किंवा कृषी क्षेत्राला घातक असं काहीही एवढ्या मोठ्या कंपनीचे लोक करणार नाही, असा इंजिनियर म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो. पण शेवटी आपल्याला विकासाकडे जायचं आहे, उन्नतीकडे जायचं आहे, आपल्या तरुण नवीन पिढीच्या भविष्याकडे पाहत आपल्याला हा प्रोजेक्ट स्वीकारावा लागणार आहे. आणि ते सरकारने जागा देखील दिली आहे, बाकीच्या कास्तकारांकडून देखील जागा त्यांनी विकत करून घेतल्या आहे आणि आता लवकरच त्याचं भूमिपूजन झाल्यावर या संपूर्ण गोष्टीला चालना मिळणार आहे. तुम्ही विचार करा, एक लहानसा समजा हे आता एक खोली बांधून राहिले इथे शाळेवाले, किती सिमेंट लागते, किती विटा लागते, किती लोखंड लागते, आपल्यापैकीच कोणीतरी माणूस ते देणार असणार आहे, आपल्यापैकीच कोणी माणूस त्या शाळेमध्ये फर्निचर देणार आहे. तर अशा पद्धतीने 70,000 कोटी रुपयाचा जर प्रोजेक्ट येणार आहे तर अशा किती किती तरी गोष्टी आहे ज्याच्या माध्यमातून आपलं जीवन हे आर्थिकदृष्ट्या समृद्ध होणार आहे. आणि अशा या लिंग्याच्या 70,000 कोटी रुपये प्रोजेक्टच्या देखील मी आजच्या दिवशी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि ह्या शुभेच्छा देत असताना मागच्या 6 महिन्यापूर्वी आम्ही सुरू केलेला 175 कोटी रुपयाचा बाजारगावचा रस्ता असेल, किंबहुना लवकरच आपल्या गावापासून कळमेश्वर MIDC पर्यंतचा रस्ता हा नक्कीच रुंदीकरण झालेला आपल्याला पाहायला मिळेल, चांगल्या प्रतीचा, चांगल्या दर्जाचा, जेणेकरून कळमेश्वरची आपली जी येण्या जाण्याची सोय आहे ती जास्ती चांगली केल्याशिवाय आपण थांबणार नाही, असा देखील विश्वास आपल्याला आजच्या दिवशी देतो. या संपूर्ण परिसरामध्ये असलेला शेतकरी आणि त्याची निघत असलेली सोयाबीन असो, कापूस असो, त्यांना आव्हान आहे की त्यांनी आवर्जून सरकारी केंद्रावरच आपला माल विकावा. तिथे हमी भावाने त्या निमित्ताने आपल्याला पैसे मिळत आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये घाई गडबड करून व्यापाऱ्यांना जर आपण हा माल विकला तर ते 5,000, 1,500, 1,200 रुपये हमीभावापेक्षा कमी देऊन राहिले. आणि म्हणून सरकारी केंद्रावर जाऊन हा संपूर्ण व्यवहार आपण करावा, तिथेच आपला माल विकावा, जेणेकरून जास्तीचे रुपये हमीभावाप्रमाणे हे आपल्याला प्रति क्विंटल मिळाल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांच्या दृष्टीने मागच्या वर्ष दीड वर्षापासून कृषी पंपाचं बिल माफ आहे, पुढच्या काळात देखील ते येणार नाही आहे. येणाऱ्या 19 तारखेला शेतकरी सन्मान निधीचे 6,000 रुपये जे केंद्र सरकार आपल्याला देते ते देखील आपल्या तुमच्या सर्वांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्य सरकारचे 6,000 त्या निमित्ताने आपल्याला मिळतातच. प्रत्येकाच्या घरी 2 आमच्या लाडक्या बहिणींसाठी 1,500 रुपयाचा महिना हा सरकारच्या माध्यमातून सातत्याने देण्यात येत आहे. अशा पद्धतीच्या कित्येक योजना, मग ती शौचालय असेल, घरकुल असेल, ज्या सर्व लोकांना विशेष करून लिंगा गावामध्ये झुडपी जंगलावर राहणाऱ्या आमच्या सगळे जे कुटुंब आहे, जे 35-35 वर्षापासून तिथं राहतात, त्यांना लवकरच मालकी हक्काचे पट्टे मिळावे अशा पद्धतीचा निर्णय आता कोर्टाने दिला आहे. राज्य सरकारने आम्ही सर्वजण मिळून काम करतो आहे आणि त्या पट्ट्या मिळाल्यानंतर प्रत्येकाला विविध योजनेच्या माध्यमातून कायमस्वरूपी हक्काचं घर हे देखील मिळण्यामध्ये नक्कीच मदत होणार आहे. आणि सर्वांगीण विकास करत असताना शिक्षणाच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने देखील आपण विचार केला पाहिजे. आज आनंदाची गोष्ट आहे की लिंग्याची शाळा ही PM श्रीमध्ये आहे. बाकीच्या गावांमध्ये शाळा ओस पडत चालली आहे, पटसंख्या कमी होत आहे. पण मी इच्छा हेडमास्तर सर्व शिक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, शाळा समितीचं इथं मंगेशजी अभिनंदन करतो की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपले विद्यार्थी तुम्ही या शाळेमध्ये शिकवतायत आणि निशुल्क ह्या सरकारी शिक्षणाच्या माध्यमातून जो खर्च अनाठाई सामान्य कुटुंबाला कॉन्व्हेंटमध्ये टाकण्याचा होतो तो देखील वाचवताय आणि चांगल्या प्रतीचं चांगल्या दर्जाचं शिक्षण जे आपण देताय नक्कीच ते सर्व शिक्षक लोक हे अभिनंदनास पात्र आहे. आपल्या नवीन होणाऱ्या आरोग्य केंद्राच्या माध्यमातून आपल्याला प्रायव्हेट डॉक्टरांकडे जाणारा जो खर्च आहे तो देखील वाचेल आणि त्या इमारतीच्या माध्यमातून चांगल्या प्रकारच्या आरोग्य सुविधा फक्त लिंग्यासाठीच नाही तर भोवतालच्या सर्व गावांसाठी आपण उभ्या करू. अशा पद्धतीने या गावाचा सर्वांगीण विकास होत असताना ज्या मोठ्या मनाने आशीर्वाद आपण मला मागच्या वर्षी दिला, अशी साथ अशी सोबत येणाऱ्या पुढच्या काळातही आपण द्याल अशी आपल्या सर्वांना विनंती करतो, अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुमच्या सर्वांच्या विकासासाठी, तुमच्या सर्वांच्या आयुष्यामध्ये चांगले सकारात्मक बदल आणण्यासाठी आशिष देशमुख सातत्याने करत राहील, कर्तव्य करत राहील असा विश्वास देत आम्ही आपली रजा घेतो. सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. खूप खूप धन्यवाद.